आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासनाच्या नियमांचे तंतोतंत पालन करून आगामी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करा. मात्र उत्सवाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही याची काळजी मंडळाने घेणे गरजेचे असून कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्यांची अजिबात गय केली जाणार नाही. सामाजिक जबाबदारीने काम करावे असे आवाहन वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार बांबरे यांनी केले. वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कार्यक्षेत्रातील मंडळ अध्यक्ष, मंडळ पोलीस पाटील, पदाधिकारी शांतता बैठक नुकतीच घेण्यात आली. मंडळांना मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक भामरे बोलत होते. सांस्कृतिक, सामाजिक भावना दुखावल्या जातील अशा बॅनरबाजी करू नये. सोशल मीडियावरती कुणाच्या भावना दुखवणार नाही अशा पोस्ट करू नका. नवीन पिढीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समजण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करावे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका निरीक्षक दादाभाऊ शिरसाट, ॲडव्होकेट भारत बुकाणे, पोलीस पाटील शंकर सोनवणे, संजय जाधव, विकी तापसे, कैलास फोकणे, गंगाधर पगारे, मनोहर जाधव, विनायक रोकडे, बाळू रोकडे, गणेश जाधव, पोलीस नाईक प्रवीण काकड, आनंदा तेलोरे, हरिभाऊ तेलोरे, मंडळाचे अध्यक्ष पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.